नमस्कार, मी हनुमंत येवले. वाटा संस्काराच्या या सदरामध्ये एक नवीन कथा घेऊन आलोय. एक उंटाचा व्यापारी होता. त्याला उंट खरेदी करायचा होता म्हणून तो बाजारामध्ये गेला. बाजारामध्ये त्याने बरेचसे उंट पाहिले. त्यातील एक उंट त्याला पसंत पडला. त्या उंटाच्या विक्रेत्याबरोबर त्यानं व्यवहार केला, त्या उंटाचे पैसे दिले आणि तो उंट घेऊन तो घरी आला. घरी आल्यानंतर त्यानं नोकराला सांगितलं की या उंटाची खोगीर काढून घे. आणि त्या नोकरानं उंटाची खोगीर काढली आणि त्या खोगिरीच्या खाली त्याला एक मखमली पिशवी सापडली. त्यानं ती उघडली आणि पाहिली तर त्यामध्ये हिरे होते. त्यानं ती पिशवी आपल्या मालकाकडे दिली. मालकाला म्हणाला, मालक हे बघा, खोगिरीच्या खाली मला हिरे सापडलेत. त्यावेळेस उंटाचा व्यापारी म्हणाला, आपण उंटाचे पैसे दिलेले आहेत, उंटाचा व्यवहार झालेला आहे, उंट आपला आहे, परंतु त्या खोगिरी खाली सापडलेले हिरे मात्र आपले नाहीत. असं म्हणून तो उंटाचा व्यापारी तडक बाजारामध्ये गेला आणि त्या उंट विक्रेत्याला त्यानं शोधलं. शोधल्यानंतर त्या उंट विक्रेत्याला तो म्हणाला, तुमच्या उंटाच्या खोगिरीच्या खाली हे हिरे सापडले, हे तुमचे हिरे तुम्हाला परत घ्या. तो उंटाचा विक्रेता खूप खुश झाला. तो म्हणाला, माझ्या लक्षातच नव्हतं मी खोगिरी खाली हिरे लपून ठेवले आहेत म्हणून, बरं झालं तुम्ही मला हिरे आणून दिले. असं म्हणून तो उंट विक्रेता व्यापाऱ्याला म्हणाला की आता तुम्ही एवढ्या प्रामाणिकपणानं मला हे हिरे परत केलेले आहेत, तर तुम्ही यापैकी बक्षीस म्हणून कुठलाही एक हिरा तुमच्यासाठी ठेवून घ्या. परंतु उंटाचा व्यापारी म्हणाला, नाही, मला तो हिरा नको, मला बक्षीस नको, कारण मी तुमच्याकडून उंट खरेदी केलेला होता, हिरे खरेदी केले नव्हते, हे हिरे तुमचेच आहेत. परंतु तो उंट विक्रेता काही ऐकत नव्हता. तो म्हणाला, नाही नाही, तुम्हाला बक्षीस म्हणून यातला एक हिरा घ्यावाच लागेल. त्यावेळेस तो उंटाचा व्यापारी म्हणाला, अहो ज्यावेळी मी हे हिरे परत करण्याचा निर्णय घेतला त्यावेळीस मी माझ्याकडं दोन मौल्यवान हिरे ठेवून घेतले. आता मात्र तो उंट विक्रेता चिडला. तो म्हणाला, ठेवून घेतले म्हणजे काय? त्यानं ती मखमली पिशवी खोलली, हिरे खाली ओतले आणि हिरे मोजायला सुरुवात केली. हिरे मोजले तर त्याचे जेवढे हिरे होते तेवढे हिरे बरोबर भरले. आणि मग तो उंट विक्रेता म्हणाला, अहो तुम्ही मला जी हिऱ्याची पिशवी दिलेली आहे त्यामध्ये माझे जेवढे हिरे होते तेवढे हिरे तर सगळे आहेत, मग तुम्ही कोणते दोन हिरे ठेवून घेतले? त्यावेळेस तो उंटाचा व्यापारी म्हणाला, ज्यावेळी मी तुम्हाला हिऱ्यांची पिशवी परत करायचं ठरवलं त्यावेळी मी माझ्याकडं माझा प्रामाणिकपणा आणि माझा स्वाभिमान हे दोन हिरे ठेवून घेतलेले होते. मित्रांनो, आपल्याकडं सुद्धा हे दोन हिरे आहेत का नाही याचा शोध आपण घेतला पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये हे दोन हिरे फार महत्वाचे आहेत, ते आपण जपले पाहिजे. अशाच वेगवेगळ्या संस्काराच्या वाटा आपण पाहणार आहोत. पुढच्या भागामध्ये आपण अशाच एका दुसऱ्या संस्काराच्या वाटेनं जाणार आहोत. धन्यवाद.